श्री गुरुदेव दत्त म्हटलं की आपल्या मनात एक अनामिक शांती आणि सुरक्षतेची भावना निर्माण होते. दत्त उपासना किंवा दत्तांची सेवा ही एक अमृत आहे, जे आपल्या जीवनातील अनेक अडचणी, विशेषतः आपल्या पूर्वजांशी संबंधित समस्या म्हणजेच पितृदोष दूर करण्याची शक्ती ठेवतं. पण मनात अनेकदा आपला प्रश्न येतो की सेवा नेमकी दररोज कशी करायची, त्याचे नियम काय आहेत, घरी बसून साधी सेवा केली तर चालेल का? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर याच प्रश्नांची उत्तरे शोधणार आहोत. आपण केवळ पूजा कशी करायची हे पाहणार नाही, तर त्यामागील शास्त्र आणि महत्त्व समजून घेणार आहोत. यानंतर तुमची दररोजची सेवा अधिक सोपी आणि आनंददायी होईल. तर चला तर मग करूया ज्ञानाच्या प्रवासाला सुरुवात. तर दत्तसेवा म्हणजे काय? सेवा हा शब्द खूप महत्त्वाचा आहे. सेवा म्हणजे फक्त पूजा करणे नव्हे, तर ती एक प्रकारची उपासना आहे. उपासना म्हणजे जवळ बसणे, आराध्य दैवताच्या चरणांच्या मस्तकी जाणे होणे, जवळ जाणे. दत्त महाराजांना गुरु मानले जाते. ते ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही देवांचे एकत्रित स्वरूप आहेत. जेव्हा आपण त्यांची सेवा करतो तेव्हा आपण साक्षात ब्रह्माच्या जवळ जात असतो. ही सेवा आपल्याला केवळ शारीरिक स्तरावर नाही तर आध्यात्मिक स्तरावर बळ देते. दत्तसेवेचे महत्त्व काय आहे? तर दत्तसेवेचा पितृदोषावर उपाय. तर याचा मोठा फायदा पितृदोष निवारणासाठी होतो. आपल्यापैकी अनेकांना आयुष्यात अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. विवाह न होणे, आजारपण, घरात सतत कलह, नोकरीत अडचणी यामागे अनेकदा आपल्या पूर्वजांच्या अतृप्त इच्छा किंवा दोष कारणीभूत असू शकतात. शास्त्र सांगतं की श्री दत्त महाराज पितृ आणि मुक्तीचे स्वामी आहेत. त्यांची सेवा केल्याने पूर्वजांना गती मिळते. त्यामुळे दररोजची दत्तसेवा ही केवळ आपल्यासाठीच नव्हे तर संपूर्ण कुटुंबासाठी, सात पिढ्यांसाठी फायदेशीर ठरते. घरात सकारात्मक ऊर्जा येते. कोणतीही सेवा करताना शारीरिक आणि मानसिक शांतता हवी. सकाळी लवकर उठून स्नान करावे, स्वच्छ कपडे परिधान करावे, मनामध्ये कोणतेही वाईट विचार आणि द्वेष नसावा. तसेच आहार सात्विक असावा. सेवेसाठीची एक वेळ विशिष्ट ठरवावी, सकाळी किंवा संध्याकाळी. वेळेची ही शिस्त तुमची ऊर्जा केंद्रित करण्यास मदत करते. एकदा सवय झाली की ते तुमच्या दिनचर्येचा भाग बनेल. या छोट्या बदलांमुळे तुमच्या आयुष्यात खूप मोठा फरक पडेल. आवर्जून करून पहा आणि श्री गुरुदेव दत्तांची सेवा नियमितपणे सातत्याने करत राहा. तुम्हाला काहीही कमी पडणार नाही. व्हिडिओ आवडला तर please like, share and subscribe करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.